की हा सगळा जो कार्यक्रम ताकदीचा आपण इथं राबवत आहोत, या सगळेचे जनक आदरणीय आपल्या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब. एखाद्या माणसाने इथं मनोगत व्यक्त केल्यानंतर मला पुढच्या चार लाईनीतलेच विद्यार्थी टाळ्या वाजवताना दिसत आहेत, मागचे वाजवताना दिसत नाहीये. एकदा पवार साहेबांसाठी जोरदार सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या पाहिजे. थंडी आहे मला माहित आहे, पण टाळ्या वाजवल्या जरा गरमी वाढेल. आपण इकडं जुन्नर तालुक्यामधलं कोण कोण आहे जरा हात वर करा, व्यासपीठावरचे पण. जुन्नर तालुक्यातले कोण कोण आहे हात वर करा. एक पाहुणा आला इथं भोसरीवरून. छत्रपती शिवाजी महाराजांची आपली भूमी आहे. आमच्या जुन्नर तालुक्याच्या तरुण तरुणीमध्ये आणि नागरिकांमध्ये शिवाजी महाराजांची इतकी मोठ्या प्रमाणामध्ये ऊर्जा आहे, कारण ज्या हिंदुस्थानाच्या राजाचा जन्म या मातीत झाला त्याच मातीत आमचा पण जन्म झाला, म्हणून आपला आवाज त्यांच्या कानापर्यंत दणाणलाच पाहिजे. म्हणून आपण सर्वांनी जोरदार घोषणा द्या, छत्रपती शिवाजी महाराज की. घोषणा अशी नसते, वज्रमुठ करायची आणि हवेमध्ये इतक्या ताकदीने बुक्की मारायची की त्याची हवा त्या भोसरीपर्यंत गेली पाहिजे आणि तिकडच्या लोकांनी विचारलं पाहिजे, विलासराव तुम्ही कुठे गेले होते? छत्रपती शिवाजी महाराज की. अनेकांचे मनोगत इथं झाले. मी तुम्हाला एक छोटी गोष्ट सांगणार आहे. प्रॉब्लेम काय आहे हे सगळ्यांनी सांगितलेलं आहे, त्याच्यावर आपल्याला काहीतरी सोल्युशन काढलं पाहिजे. माझ्या वाचण्यातली एक गोष्ट होती, एक माणूस त्याच्या कामाच्या निमित्ताने भर उन्हामध्ये प्रवास करायला निघाला. खूप लांबचा प्रवास केला. एक मोठा लांबीचा पूल होता, त्या पुलावर आला आणि त्या पुलावर काळेसाहेब त्याची गाडी पंक्चर झाली. कडाडीचं ऊन, आता काय करायचं, पंक्चर काढल्याशिवाय पर्याय नाही म्हणून चाक खोललं, दुसरं चाक लावायला गेला, पण लांडे साहेब त्यांनी जी चार नटं काढली होती त्याला त्याचा पाय लागला आणि पुलावरून पाण्यात ती सगळी नटं पडून गेली. आता काय करायचं? उन्हामध्ये राबला राबला राबला, कितकं टेन्शन आलं, आता काय पुढं करायचं त्याला काही सुचना. एक शेतकरी तिथं आला आणि त्याच्याकडे हसत बसला, तू का त्रासलेला आहे?
तो म्हणला इथं जवळ फिटर आहे का कुठं, माझ्या गाडीचा असा असा प्रॉब्लेम झालाय. तो म्हणला इथून 10 किलोमीटर जायला लागेल, मग आता काय करायचं? तर शेतकऱ्यांनी त्याला उत्तर दिलं, तू एक काम कर, बाकीचे उर्वरित जे 3 टायर आहे त्याचं एक एक नट काढ, त्या 3 नटांनी हा टायर बसव आणि हळूहळू त्या फिटरपर्यंत जा. सोल्युशन दिलं ना. तो म्हणला अरे मी इतक्या वेळ विचार करतोय, मी एवढा शिकलोय, सगळ्या गोष्टी झाल्यात, तुला कसं काय सुचलं, मला सुचलं नाही? तो म्हणले फरक एवढाच आहे की तुम्ही प्रॉब्लेमचा विचार करता, मी सोल्युशनचा विचार केलेला आहे. जुन्नरमध्ये प्रॉब्लेम आहे, शेतीला बाजारभाव मिळत नाही, शेतीवर प्रत्येक कुटुंबातला सदस्य शिकल्यानंतर अवलंबून राहू शकत नाही. अनिल तात्या आणि संजय काळे साहेबांनी इतके मुलं शिकून बाहेर काढलेले आहेत त्यांच्या कॉलेजमधून, आता त्या मुलांनी काय करायचं हा मोठा प्रॉब्लेम आहे. सोल्युशन काहीतरी काढलं पाहिजे. अच्छे दिन आएंगे, रोज 2 कोटी, दरवर्षी 2 कोटी लोकांना रोजगार मिळेल अशी घोषणा दिली. पण मागच्या वर्षी सरकारचाच अहवाल आहे की वर्षभरामध्ये 1 कोटी इंजिनियर्सच्या नोकऱ्या कमी झाल्या. बी वाले किती जण इथं आहे का नोकऱ्या? ज्या चाकण आणि भोसरी MIDC मध्ये 60,000 बी इंजिनियर्सची गरज होती, त्याची संख्या आता खूप प्रचंड वेगाने कमी झाली. ज्यांना नोकरी लागली ते पण बाहेर आले. सोल्युशन काहीतरी काढलं पाहिजे. माझ्या जुन्नर तालुक्यामध्ये स्थानिक रोजगार उपलब्ध होण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, सोल्युशन काढलं पाहिजे. पण आता लगेच ते काही होऊ शकणार नाही. पवार साहेबांची भेट झाली, अशा काही माणसांनी साहेबांना मला भेट करून दिली जे या देशातल्या 625 कंपन्यांच्या प्रतिनिधी इथं आज आपल्या इथं घेऊन आले आहेत. 3000 जणांची नाव नोंदणी झाली. पण माझा हा दावा आहे, 5000 मुलं जरी आले तरी 100% प्लेसमेंट आम्ही आज इथून तुम्हाला देणारच आहे. काहींचे रजिस्ट्रेशन झालेले नाहीये. आज जवळपास दिवसभरामध्ये 1,500 ते 2,000 मुलांना नियुक्ती पत्र देण्याची तयारी आम्ही केलेली आहे. पण हे कार्य फक्त आजच्या पुरतं सीमित राहणार नाहीये. हे कार्य इथून पुढच्या कालावधीमध्ये हे चांगल्या पद्धतीने सगळ्या मुलांना सर्व शिक्षणाच्या पात्रतेनुसार प्लेसमेंट्स होतील यासाठी आम्ही एक नोकरीचा डेस्क आमच्या इथल्या पार्टी ऑफिसमध्ये तिथं निर्माण केलेला आहे.
ज्याच्या माध्यमातून आज जरी नाही झालं तरी उद्या होईल, परवा होईल, पण तुम्ही ज्यांनी ज्यांनी नोंदणी केली आहे त्यांचे आज 1,500 ते 2,000 जणांना नियुक्तीपत्र देण्यात येईल. उर्वरित जे मुलं आहेत त्यांना महिन्याभराच्या कालावधीमध्ये नियुक्तीपत्र देण्यात येईल. अजूनही मुलं वाढले तो over the period of 6 months या सगळ्या मुलांना देण्यात येईल. औरंगाबाद, शिरवळ, चाकण, पिंपरी चिंचवड, मुंबई, कोल्हापूर या परिसरातल्या नामवंत कंपनीज आपल्या इथं आलेल्या आहेत आणि ह्या नोकरी महोत्सवाच्या माध्यमातून आपल्याला काहीतरी निर्माण करून द्यावं याच्यासाठी हा महोत्सव आपण इथं भरवलेला आहे. पण मानसिकता मुलांची वेगळी असते. मला माझं घर सोडून बाहेर जायचं म्हटलं का काही मुलांना तसं ते आवडत नाही, पण जो घर सोडून बाहेर जाईल त्याचीच प्रगती होईल असे अनेक उदाहरणं आपण पाहिलेले आहेत. जे मुलं मुली नोकरीच्या निमित्ताने, व्यवसायाच्या निमित्ताने मुंबईला गेलेत, पुण्याला गेलेत, परदेशात गेलेले आहेत, त्यांची प्रगती खूप मोठ्या प्रमाणामध्ये होताना आपल्याला लांडे साहेब पाहायला मिळालेले आहे. त्याचं मूलभूत कारण मी एवढंच समजेल की तो माणूस किंवा तो मुलगा जर इथं थांबला तर दशक्रिया, मयत, लग्न समारंभ आणि त्याचा परिवार त्याला सुधारूनच देत नाही. मग हा वारला तिकडे जायचंय, केलं पाहिजे, परिवार जपला पाहिजे, पण स्वतःची उन्नती करण्यासाठी आपल्याला त्याग केला पाहिजे, कष्ट केले पाहिजे, त्याच्यामध्ये जिद्दीने काम केलं पाहिजे. ती तयारी तुम्ही सगळ्यांनी मनामध्ये आणि आपल्या उर्मीमध्ये ती बाळगली शिकली पाहिजे. या तालुक्यात पण रोजगार उपलब्ध होणारच नाही का? शेतीशिवाय दुसरा पर्याय नाही का? आहे ना. 30 वर्षापूर्वी कांदळेला बेनके साहेबांनी MIDC चालू केली. जवळपास 50 फॅक्टरीज तिथं काम करतायत आणि 2000 कामगार आणि इंजिनियर्स तिथं काम करत आहेत. याचा गवगाव बेनके साहेबांनी कधी केलं नाही, आम्ही केलं नाही, आमचं कर्तव्य म्हणून आम्ही करतोय. एक मोठा प्रकल्प या जुन्नर तालुक्याच्या भूमीमध्ये अजितदादा वळसे पाटील आणि बेनके साहेबांच्या माध्यमातून आम्ही मंजूर केलेला आहे. 97 कोटीचा प्रकल्प आहे. त्याचं डिझायनिंग स्वतः मी केलेलं आहे. तो प्रकल्प म्हणजे यशवंतराव चव्हाण पर्यटन प्रकल्प. तो प्रकल्प जेव्हा या सरकारच्या आधीचं सरकार होतं, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाचं, त्याला 97 कोटी मंजूर केले, 1.5 कोटी रुपये अलॉटमेंट केले, अप्रोच रोड आणि कंपाऊंड वॉल केला. प्रकल्प नेमके काय होता? तिथं पर्यटक जगातले यावेत अशा प्रकारचं पर्यटन केंद्र होतं. आपण IMIG का SL world सारखे जे प्रकल्प पाहतो तो तिथं तसा प्रकल्प आपण उभा करणार आहोत. त्या प्रकल्पामध्ये वॉटर स्पोर्ट्स, विविध amusement park, 5 star hotel, विविध देशातले रेस्टॉरंट्स, तिथं जुन्नर तालुक्यामध्ये जे जे पर्यटन स्थळ आहे तिथून जाण्याची व्यवस्था, त्या प्रकल्पापासून धरणालगत जागा असल्यामुळे बोटीने ओझरला जायचं, ओझरवरून शिवनेरीला जायचं, शिवनेरीवरून रोपवेनी लेण्याद्रीला जायचं आणि परत त्या प्रकल्पाला यायचं, असा तो प्रकल्प होता. आणि सगळ्यात खास महत्वाचं आकर्षण म्हणजे पाण्यात उतरणारं विमान, ज्याला सी प्लेन म्हणतात, सी प्लेन लँडिंगची स्ट्रीप तिथं आपण सगळे टेक्निकल डिटेल्स आणि टेक्निकल सर्वे केल्यानंतर ते एका कंपनीने अप्रूव्ह केलं होतं. ते सगळ्या गोष्टी ते मोफत करणार होते. एकदा मुंबईला देशातला किंवा जगातला पर्यटक आला तर गेटवे ऑफ इंडियाच्या तिथून सी प्लेननी जर उड्डाण केलं तर थेट ते विमान आपल्या येडगाव धरणामध्ये लँडिंग करणार होतं. असा तो प्रकल्प महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी अजितदादा पवार आणि बेनके साहेबांनी मंजूर केला होता. पण काय झालं त्या प्रकल्पाचं? गरज वाटली नाही लोकांना. तो जर प्रकल्प झाला असता तर हजारो तरुणांना नोकरीची संधी या स्थानिक सुपुत्रांनाच भेटली असती. म्हणून सोल्युशन काय आहे त्याच्याकडे बघायचं नाही, लोकांच्या भावना कशा उत्तेजित होतील आणि कशा प्रकारे पुढे जायचं हे राज्यकर्त्यांना माहीत आहे. पण तशी भावना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नाही, माझी तर मुळीच नाही. म्हणून आजचा नोकरी महोत्सव आपण आज इथं भरवलेला आहे. मुलांची आणि मुलींची संख्या जास्त आहे. दिवसभर हा कार्यक्रम चालणार आहे. मी स्वतः दिवसभर इथं थांबून राहणार आहे. जे जे आमचे कंपनीचे अधिकारी आणि आयोजक मंडळी आपल्याला जे सूचना देतील त्याचं पालन करून आपण सर्वांनी शांत पद्धतीने तिथं इंटरव्ह्यूजला सामोरं जायचं. सगळे रूम्स आपण ओपन केलेले आहेत, नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. दिवसभर इथं जरी थांबले तरी नाश्ता आहे, टॉयलेट्स आहेत, सगळे मदत करतील. आमचे सगळे युवक संघटनेमधले सगळे आमचे व्हॉलेंटियर्स आपल्याला इथं मदत करतील. ज्यांना नोकरीसाठी रिजेक्शन येईल तिथं आम्ही एक रिजेक्शन डेस्क केलेला आहे. एखाद्याचं समाधान जर झालं नाही तर त्या रिजेक्शन डेस्कवर तुम्ही तिथं आवर्जून या. तिथून पण तुम्हाला अजून विविध वाटा आणि अजूनही ज्या ज्या गोष्टी करायच्या असतील त्याचे ऑप्शन्स तिथे तुम्हाला दाखवले जातील. नाही आज झालं तर उद्या होईल, परवा होईल, 15 दिवसांनी होईल, पण चर्चा अंती तुम्हाला तुमच्या जिथे जिथं प्लेसमेंट्स करायचे आहेत ते 100% देण्याचं काम पवार साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही करायचा हे प्रयत्न करत आहोत. तुम्ही सर्वांनी त्याला साथ दिली त्याच्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. शेवटी जुन्नर तालुक्याची भूमी ही शेतकऱ्यांची आहे, सर्वांनी सांगितलंय. आपल्या शेतात पाणी आलं म्हणून शेती पिकली, आपल्याकडे कॉलेजेस झाले, शाळा झाले म्हणून आपण शिकलो. हे सर्व पवार साहेब आणि बेनके साहेबांनी केलेलं आहे. आपल्या शेतीच्या मालाला चांगला बाजारभाव मिळावा म्हणून काळे साहेबांनी आणि त्यांच्या वडील सहकार महर्षी शिवाजीदादा काळे यांनी मार्केट कमिटी स्थापन केली. त्याच्यातून चांगला बाजारभाव आपल्याला मिळतोय, घरात पैसे आलेत, पण पुढचं काय, त्याच्यासाठी पुढचं सोल्युशन आपलं हे आहे. त्याच्यासाठी पुढचं सोल्युशन आपल्याला यशवंतराव चव्हाण पर्यटन प्रकल्प आहे. त्याच्यासाठी स्थानिक रोजगार निर्माण करण्यासाठी शेतीवर काहीतरी प्रक्रिया झाली पाहिजे, ते निर्माण करायचे. ही दिशा जुन्नर तालुक्यामध्ये बेनके साहेबांनंतर ती आपल्याला पाहायला मिळत नाही, असे प्रत्येकाने इथं मनोगत व्यक्त केले. भविष्यातली ती दिशा दाखवण्यासाठी आम्ही सर्वजण सज्ज आहोत. तुम्ही सर्वांनी त्याच्यासाठी चांगल्या पद्धतीने सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. सहकार क्षेत्र आपल्याकडे खूप मोठं आहे. पतसंस्था आहेत, सोसायटी आहेत, बँक आहेत, साखर कारखाना आहेत, इतर सर्व संस्था आहेत, मार्केट कमिटी आहेत. त्याचे सर्वांचे जनक आदरणीय सहकार महर्षी शिवाजीदादा काळे होते आणि त्यानंतर सहकारामध्ये उत्तुंग काम करणारे आमचे नेते संजयराव काळे साहेब इथं आलेत आणि आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं. त्यांचं मी वैयक्तिकरित्या आभार मानतो.